बिनभिंतीच्या शाळेने विधायक उपक्रम राबवत दिवाळीनिमित्त चाळीस गरजू कुटुंबांना फराळ आणि अभ्यंग स्नानांच्या साहित्याचं वाटप केलं.
Doctor A P J Abdul Kalam सामाजिक बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित बिनभिंतीच्या शाळेच्या वतीनं गरजू, गोरगरीब, अनाथ, निराधार, निराश्रित, वंचित, अपंग अशा चाळीस कुटुंबांना दिवाळीनिमित्त फराळ आणि अभ्यंग स्नानाचं साहित्य भेट देण्यात आलं. संस्थेच्या वतीनं सन दोन हजार वीसपासून हे कार्य चालू असून यंदाचं हे सहावं वर्ष होतं. यावेळी वंचित गरजू लोकांना दीपावली चिवडा, चकली, शंकरपाळी, रवा लाडू, बेसन लाडू, मोतीचूर लाडू, बालुशाही, फरसाण आदी फराळाचे पदार्थ तसंच साबण, तेल, उटणे हे अभ्यंग स्नानाचं साहित्य देण्यात आलं. लोकसहभागातून वर्गणी काढून हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी बिनभिंतीच्या शाळेचे प्रमुख गणेश माने तसंच वसीम शेख यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
मी Ganesh Mane, doctor A P J Abdul Kalam सामाजिक बहुउद्देशीय संस्था संचलित बिनभिंती शाळेचे प्रमुख. अ, सालाबादप्रमाणेही यावर्षीही आपण गोरगरीब, गरजू, अनाथ, निराधार, अपंग आणि पूरग्रस्तांसाठी यावर्षीही आपण फराळ वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. यंदाचे हे सहावं वर्ष आहे. गेले पाचही वर्ष आपण अ, ह्या जे काय गोरगरीब लोक आहेत, वंचित लोक, त्यांना फुले फुलाची पाकळी आपण देण्याचा प्रयत्न करत आहोत.
या कार्यक्रमाला सोलापूर शहर कैकाडी समाज सेवा मंडळाचे सदस्य पांडुरंग माने, ज्येष्ठ नागरिक अनिल कमले, प्रवीण जगताप, रवी कोळी, विकास शिंदे यांची उपस्थिती होती.